दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज तुमच्यावर श्रीपाद प्रभूंची कृपा झाली आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमचे चांगले दिवस येणार आहेत, म्हणूनच तुम्ही आज हा संदेश उघडला आहे. येथे तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येचे निवारण मिळेल, तुमच्या प्रत्येक दोषापासून मुक्ती मिळेल. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत हा पवित्र ग्रंथ ऐकल्याने तुम्हाला काय फळ मिळते. श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत हे ग्रंथ फार कमी लोकांना माहीत आहे, पण हा खूप अत्यंत अद्भुत असा ग्रंथ आहे, जो मी शब्दात सुद्धा वर्णन करू शकणार नाही असा हा ग्रंथ आहे. जो मनुष्य हा ग्रंथ एकदा वाचेल तो वाचून कधीच कंटाळणार नाही. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तगुरूंचे प्रथम अवतार आहे. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी अद्भुत असे चमत्कार केले. ते ऐकून तुमच्या अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही आणि ऐकून तुमचे मन कधीच तृप्तही होणार नाही. असेच श्रीपाद श्रीवल्लभांचे अध्याय आणि माहिती ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. अध्याय पठणाचे फळ सांगण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि श्रीपाद प्रभूंचा महिमा सर्वांपर्यंत पोहोचवा. तुमच्या एका शेअरने कुणीतरी श्रीपाद प्रभूंच्या भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा, जास्त विलंब करू नका. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्याय पठणाचे फळ आपण ऐकूया. प्रथम अध्याय ऐकल्याने घरात शांती नांदते आणि सुखाची प्राप्ती होते. दुसरा अध्याय ऐकल्याने मनातील क्लेशचे निवारण होते. तिसरा अध्याय ऐकल्याने नागदोष निवारण होतो. संतान प्रतिबंधक दोष हे सुद्धा निवारण होतात.
अध्याय चौथा ऐकल्याने मुलींना योग्य वर प्राप्ती होऊन गुरुनिंदाचा दोषाचे निवारण होते. अध्याय 5 विघ्ने दूर होण्यास मदत होते. देवता कोपापासून मुक्ती मिळते. अध्याय 6 ऐकल्याने पितृशापापासून निवृत्ती होते. अध्याय 7 ऐकल्याने अज्ञानाची निवृत्ती होते आणि विवेकाची प्राप्ती होते. अध्याय 8 ऐकल्याने संतान प्राप्ती होते. लक्ष्मी कृपा कटाक्षाचा लाभ होतो. अध्याय 9 ऐकल्याने प्रारब्धाच्या कर्माचा नाश होतो. अध्याय 10 ऐकल्याने तुमच्या दुर्भाग्याचा नाश होतो. अध्याय 11 ऐकल्याने दुर्गुणांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. अध्याय 12 ऐकल्याने शारीरिक आरोग्याची प्राप्ती होते. अध्याय 13 ऐकल्याने व्यवसायात वृद्धी होते. पशुपक्ष्यांमध्ये वृद्धी होते. अध्याय 14 ऐकल्याने अपदा निवारण, उत्साह वृद्धी होते. अध्याय 15 ऐकल्याने अकारण कलह निवारण होतो. पूर्वजन्म कृत दोषाचे निवारण होते. अध्याय 16 ऐकल्याने धनाकर्षण शक्तीत वृद्धी होते. अध्याय 17 सिद्ध पुरुषांचे आशीर्वाद मिळतात. अध्याय 18 पापकर्माचा नाश होतो आणि भाग्योदय होतो. अध्याय 19 ऐकल्याने मानसिक क्लेश निवारण होते. अध्याय 20 कष्ट नष्ट होतात. अध्याय 21 आध्यात्मिक लाभ होतो आणि पुण्यात वृद्धी होते. अध्याय 22 कर्मदोष निवारण होतो. अध्याय 23 ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 24 दाम्पत्य सुख प्रदान होतो. अध्याय 25 आर्थिक समस्यांचा नाश होतो. अध्याय 26 दुर्दैवनाशक आहे आणि संतान प्राप्तीसाठी उपयुक्त आहे. अध्याय 27 ऐश्वर्य लक्ष्मी प्राप्तीसाठी. अध्याय 28चे पठण केल्याने विवाह अनुकूल व शीघ्र होण्यासाठी उपयुक्त. अध्याय 29 पितृदेवतांचे आशीर्वाद मिळतात. अध्याय 30 उज्ज्वल भविष्य होण्यासाठी. अध्याय 31 विद्या ऐश्वर्य यांची प्राप्ती होते. अध्याय 32 सद्गुरूची प्राप्ती होते. अध्याय 33 अनुकूल विवाह होण्यासाठी उपयुक्त. अध्याय 34 ऋणमोचनासाठी. अध्याय 35 वाकसिद्धीसाठी. अध्याय 36 अनुकूल दाम्पत्य जीवनासाठी. अध्याय 37 जीवनात स्थैर्य मिळवण्यासाठी उपयुक्त. अध्याय 38 आत्मस्थैर्यासाठी.
अध्याय 39 सर्पदोष असेल तर हा अध्याय ऐकून निवारण होते. अध्याय 40 असाध्य कार्यात यश मिळवण्यासाठी. अध्याय 41 लोकनिंदा परिहार्थ. अध्याय 42 हरवलेले मूळ सापडण्यास उपयुक्त. अध्याय 43 अष्ट ऐश्वर्य प्राप्तीसाठी उपयुक्त. अध्याय 44 उज्ज्वल भविष्यासाठी. अध्याय 45 सर्व क्षेत्रात वृद्धीसाठी. अध्याय 46 त्वरित विवाह योग होतो. अध्याय 47 सर्व शुभफळ मिळण्यासाठी. अध्याय 48 आर्त अर्थार्थी जिज्ञासू मुमुक्षू यांना चारी पुरुषार्थ सिद्धी यांच्यासाठी. अध्याय 49 समस्त कर्मदोषापासून निवृत्ती होते. अध्याय 50 गुरुनिंदा केल्यामुळे आलेले दारिद्र्य दूर होण्यासाठी. अध्याय 51 जलगंडाधिकापासून रक्षण होते. अध्याय 52 सर्व समस्या अप्रयत्नाने दूर होतील. अध्याय 53 महापातक नाश करणारा हा अध्याय आहे. अशा प्रकारे श्रीपाद श्री वल्लभांचे हे 53 अध्याय आहे, जे ऐकल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्ती मिळते. तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर त्याचे उत्तर आणि त्याचे निवारण श्रीपाद प्रभूंचे अध्याय ऐकल्याने नक्कीच होईल. तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज श्रीपाद प्रभूंचे अध्याय आणि त्यांच्याविषयी माहिती तुम्हाला ऐकायला मिळेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.